हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आषाढस्पेशल म्हणून गव्हाच्या कापण्या करूया. तर हे गव्हाचं पीठ दळून आणलेलं आहे. तर हे दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे ह्या वाटीनं ह्या वाटीनं दोन वाट्या पीठ, अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी घालून हे ठेवलेलं आहे भिजायला गूळ. आणि हे थोडीशी बडीशेप, वेलची आणि सुंठ. आता पीठ मळून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ मी मगाशीच चाळून ठेवलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे, गारच घालायचं असं. ही सुंठ पावडर, मेथी पावडर आणि वेलची पावडर ही आता त्यामध्ये टाकायची आहे. आता ह्यामध्ये हे गुळाचं पाणी करून घेतलेलं, हे गारच एक तास ठेवलेलं मी भिजायला गूळ हा. हे पाणी आता थोडं थोडं घालून मळून घ्यायचं आहे. हे आता गाळून घ्यायचं म्हणजे गुळामध्ये थोडीशी घाण असते. मी आता सगळंच गुळाचं पाणी घालून घेतले, सगळंच लागलेलं आहे पाणी. बस, जास्त घट पण आणि जास्त पातळ पण करायचं नाही आहे, त्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं. आता हे पीठ मळून झालेलं आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही. आता अर्धा तास झालेला आहे पिठाला, छान असं पीठ फुगलेलं आहे. आता ह्याच्यात एक गोळा घ्यायचा आहे. याला आता लाटून घ्यायचं आहे. तुम्ही काय तेलावर पण लाटलं तर चालतंय, नाहीतर पिठावर लाटलं तरी पण चालतंय. थोडंसं पीठ लावायचं आहे त्याला आणि लाटून घ्यायचं आहे. खसखस घालूनच लाटायचं आहे, त्यामुळे छान पण दिसतंय.
दोन्ही बाजूला लावलं तरी चालतं, एका बाजूला लावलं तरी चालतंय. आम्ही एकाच बाजूला लावणार आहे. आता ह्या पातीला कसं जास्त पातळ पण करायचे नाही, जाड पण करायची नाही, म्हणजे चपातीसारखी अशी पातळ पण करायची नाही आणि जास्त जाड पण करायची नाही, मध्यम अशी लाटून घ्यायची. ही बघू शकता अशी चपातीसारखी पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आता ह्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला कुठल्या पाहिजे त्या आकारामध्ये कट केलं तरी चालतंय. शंकरपाळीसारख्या करून घ्यायच्या. आता अशाच घ्यायच्या सर्व करून. कढई ठेवलेले मी, त्यामध्ये तेल पण गरम झालेलं आहे का बघूया. पहिला तेल गरम झालेलं आहे का बघायचं आहे. थोडा आता गॅस कमी करायचा आहे. आता बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत, नाही तर मोठ्या गॅसवर जर तळल्या तर वरतून काळ्या होतील आणि आतून कच्च्या राहतील. त्यामुळे बारीक गॅसवरच तळायचे आहेत, कमी गॅसवर. आता काढायचे आहेत, आता भाजलेले आहेत, छान दिसायला लागले तशा.
आता भाजलेले आहेत, काढून घ्यायचे आहेत. आता अशा सर्व तळून घ्यायचे आहेत. खाण्यासाठी तयार आहेत कापण्या आषाढस्पेशल. बघा किती छान झालेले आहेत, दिसायला पण छान झाले आहेत, खायला पण छान झाले आहेत. अशा कुसकुशीत अशा छान झालेल्या आहेत. खाण्यासाठी तयार झालेले आषाढस्पेशल कापण्या गुळाच्या अशा अशा छान झालेल्या आहेत. छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत पोकळ अशा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.